पांझरा नदीच्या पुरात तरुण गेला वाहून, घटनास्थळी पोलीस दाखल. पांझरा नदी व अक्कलपाडा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्याने पाण्याचा येवा वाढत असून दुपारपर्यंत वीस हजारावर क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला. त्यामुळे पांझरा नदी दुथडी वाहत असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान धुळे शहरातील सावरकर पुतळ्याजवळील पुलावरून दुपारी एका तरुणाने पोहण्यासाठी पांझरेत उडी घेतली. त्यानंतर तो पाण्यात वाहून गेला. याबाबत माहिती कळताच देवपूर पोलिसांसह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच पथकाच्या माध्यमातून त्याचा शोध सुरू करण्यात आला आहे. अमीन पिंजारी असे वाहून गेलेल्या तरुणाचे नाव असून तो परिसरातीलच रहिवासी असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे तसेच अक्कलपाडा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस असल्याने तसेच वरील बाजूस असणाऱ्या पांझरा, मालनगाव आणि जामखेडी प्रकल्पातून पाण्याचा येवा वाढत असल्याने अक्कलपाडा धरणामध्ये पाण्याचा येवा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे पांझरा नदीच्या निम्न पांझरा अक्कलपाडा मध्यम प्रकल्प कालपासून विसर्ग सुरू आहे. दिनांक पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आठ हजार आठशे क्युसेक्स तर दुपारी बारा वाजता बारा हजार शंभर क्युसेक्स विसर्ग पांझरा नदीपात्रात सोडण्यात आला आहे.